नमस्कार, Health plus taste या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती सांगणार आहे, जर आपण नाक किंवा कान टोचायचा जर विचार करत असू तर ते टोचताना किंवा टोचल्यानंतर अजिबात त्रास होणार नाही, तर त्यासाठी काय करावं याविषयी. खूप साऱ्या मुलींना आणि आजकाल काही मुलांना खूप हौस असते की आपण कान टोचावे किंवा मुलींमध्ये नाक टोचण्याची खूप हौस असते, परंतु ते टोचल्यानंतर तिथून पुढे होणारा त्रास हा काहींना कमी होतो, परंतु काहींना एक वर्ष दोन वर्षापर्यंत देखील हा त्रास होतो. पण आज मी तुम्हाला खोबऱ्याच्या तुकड्याचा एक उपाय सांगणार आहे, तर त्यानं तुम्हाला नाक टोचताना किंवा कान टोचताना अजिबात त्रास होणार नाही आणि त्यानंतर देखील अजिबात म्हणजे त्याच्यावरती फोड येणं, पू येणं, इन्फेक्शन होणं हा कोणताही प्रकार होणार नाही. किंवा लहानची जन्मलेली मुलं असतात त्यांचं पण कान लवकर टोचून घेतले जातात, तर त्यांना देखील त्रास होऊ नये, ते बाळ रडू नये म्हणून काय उपाय करावा याविषयी मी आज तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर ज्यावेळी आपण सोनाराकडे नाक टोचण्यासाठी जातो किंवा कान टोचण्यासाठी जातो तर एक स्वच्छ सुकं जे खोबरं असतं त्याचा एक तुकडा घेऊन जायचं आणि ज्यावेळी सोनार ती जी सोन्याची काडी असते किंवा चांदीची काडी असते त्याला अगोदर त्यांच्याजवळ पक्कड टाईप एक वस्तू असते त्याने त्याला धार करतात, तर त्यानंतर ती काडी खोबऱ्यामध्ये दोन तीन वेळा खुपसून घ्यायची. असं केल्यानं खोबऱ्यामध्ये जे काही ऑइल असतं ते त्या काडीला लागतं, त्यामुळं ती काडी आहे ती कानामध्ये किंवा नाकामध्ये इझिली जाते आणि त्या तेलामुळं देखील इन्फेक्शन अजिबात होत नाही आणि कान टोचायला खूप इझी जातं, म्हणजे त्रास होत नाही अजिबात. आणि कान टोचून झाल्यानंतर ना एक ते दोन दिवस सलग थोडंसं आपल्या घरातलं जे खोबरेल तेल आहे ते गरम करून त्यावरती सोडायचं आणि ती काडी सतत फिरवण्याचा ट्राय करायचं, म्हणजे ते एका ठिकाणी अडकून राहणार नाही आणि त्याचा त्रास तुम्हाला होणार नाही. आणि बाय चान्स एवढं करून पण एखाद्याला जर इन्फेक्शन वगैरे झालं, पू वगैरे झाला तर मेडिकलमध्ये जायचं, लसणी आपण डोळ्यात जी लसणी सोडतो त्याची एखादी कॅप्सूल आणायची, एक रुपयाला त्याच्या दोन कॅप्सूल मिळतात, तर ती जी लसणी कॅप्सूल आहे ती नाकावरती किंवा कानावरती सोडायची जे तुम्ही टोचले त्याच्यावरती, जर पू वगैरे झाला असेल तर. तर ह्यानं अगदी एका दिवसात तुमचा जो कानाचा त्रास आहे, जो काही पू झालेला आहे, इन्फेक्शन झालेलं आहे, एका दिवसात ते कव्हर होतं. तर नक्की ट्राय करा. ज्यांना नाक टोचायचं असेल, कान टोचायचं असेल त्यांनी अजिबात न घाबरता किंवा पुढं तुम्हाला त्रास होईल ह्या भीतीनं याचं दडपण न घेता तुम्ही बिनधास्त टोचू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.